हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आजचा रविवारचा दिवस म्हणजे भरपूर साऱ्या जणींचं आठवड्याचं जे काय राहिलेलं पेंडिंगचं काम, मग घरातलं असू दे, बाहेरचं असू दे. कारण कसं असतं ना की वर्किंग वुमनची कामं जी असतात ते रविवार, शनिवार, रविवार शक्यतो त्या खूप बिझी, खूप धावपळीत असतात. आणि हो, कालचा व्हिडिओ गेला आणि खरंच आहे बघा, तुम्ही कमेंट जेव्हा करता बिनधास्त, काल खूप साऱ्या जणींनी बिनधास्त मनं मोकळं केली, का तर तो एक पेस आपल्या बायकांना मिळतो. तशाच पद्धतीनं मलाही एक असं ठिकाण आहे जिथं मी माझं मन मोकळं करू शकते. मग मी खरंच हायपर झाले होते. मी थोडंसं असं म्हणजे म्हणतात ना की अति झालेलं होतं, त्यामुळे ती गोष्ट मी तुमच्यापर्यंत शेअर केली. कारण मला पण अशी एक जागा आहे जिथे माझ्या भावनांची कदर केली जाते, मला समजून घेतलं जातं, जिथे तुमच्यामध्ये मला बघितलं जातं, माझ्यामध्ये तुम्हाला बघितलं जातं. असा एक म्हणतात पॉईंट आहे हा आपला यूट्यूब प्लॅटफॉर्म, जिथं काय शेअर करावं न करावं, जे आहे ते आहे, आता रिअलच आहे, जे खरं आहे आणि हे प्रत्येकाची व्यथा आहे तीच मी मांडलेली होती. मी काय असं वेगळं काही मांडलेलं नव्हतं. आणि खरं तुम्ही त्याची कदर केली आणि तुम्हाला पण ती गोष्ट मांडता आली की बाबा तुमच्याही आयुष्यामध्ये काय काय चालू आहे. पण एक खरं सांगू, <laughs> यातून आपली काही सुटका नाही आहे. हे आपल्याला रोज उठून हेच असणार आहे. आणि तुम्हाला खरं सांगू, हेच आपलं जीवन आहे का? आपण भले वैतागू दे, चिडू दे, पण हे आपण आपल्या कुटुंबासाठी कुठेतरी आनंदाने करतो आणि कुठेतरी ते करून आपल्याला समाधान मिळतं. कारण का हे आपण आपल्या माणसांसाठी, आपल्यासाठी, आपल्या घरासाठी करतो. आणि काही हायलाईट झालेल्या कमेंट मला जाम हसू येत होतं. <laughs> कारण का सांगते, कधी कधी माझे आणि तुमचे पॉईंट खूप मिळतात, जुळतात ना. त्याच्यामध्ये असं होतं की गावाकडची लोकं म्हणतात काय करतात, तुम्हाला काय काम असतं? तर मला तर हा टोमणा ठरलेला असतो. मला कुठूनच सांगते, मामांच्या तिकडून जर समजा कोणाचा फोन आला आणि काय करते, काम करते, म्हणजे हां कसलं काम करताय, काय काम आहे एवढं तुम्हाला, आमच्या बायकांना बघा शेण काढतात, आमच्या बायका बघा शेतात जातात, तुम्हाला काय काम आहे, असं म्हटलं जातं. पण त्यांना सांगेन हे की बघा, शहरातली वर्किंग वुमन जी आहे ती स्वतःचं घर बघते, मुलं बघते, बाहेर जाऊन 8 तासाची नोकरी करून घराला हातभारसुद्धा लावते. जशी तुमची स्त्री शेणघाण काढून शेतातलं काम करून तुमच्या प्रपंचाला हात लावते, तशी वर्किंग वुमन पण लावते. त्यामुळे तिची जागा असं समजू नका की एका शेतकऱ्याच्या स्त्रीपेक्षा कमी आहे, असं समजू नका. ज्याचं त्याचं, जो तो ज्याच्या त्याच्या जागी बरोबर आहे. काल रात्रीचे ना सगळ्या भाज्या ज्या आहेत, म्हणजे मला ज्या गरजेच्या होत्या त्या भाज्या आणलेल्या होत्या. बाकी फळभाज्या मी काय भरलेल्या नाही आहेत. आणि थोडंसं कसं असतं की जाता येता काही थोडीफार भाजी येऊ शकते, त्यामुळे खूप जास्त क्वांटिटी भरायचं कमी केलं. आणि पालेभाज्या मात्र जास्त भरू शकत नाही, त्यामुळे त्या सगळ्या आणून व्यवस्थित नीट करून धुवून पाणी निचरा होण्यासाठी झाकून ठेवलेल्या होत्या, कारण कुठं पाल वगैरे काय फिरू नये म्हणून. आणि सकाळी मग ते काढून ज्याचं त्याचं भरलं आणि पालक आणि बाकीचं जे काय बनवायचं आहे मला ते सगळं एका साईडला काढून घेतलं. लोणी भरपूर साठलेलं होतं, तुम्ही परवा बघितलं की लोणी भरपूर होतं, तेव्हा पण भरपूर तूप निघालं आणि आता पण भरपूर. माझ्याकडे ऑलरेडी एक डबा भरलेला आहे. पण कसं आहे सांगते, मुलं आता डेली आवडीनं तूप खायला लागले, कारण हे ओरिजिनल प्युअर विदाऊट भेसळचं घरचं असल्यामुळं ना मी सवय लावली आणि ते आता आठवणीनं आपला पण म्हणजे जातात घेतात. आर्यन तर आता तुपाशिवाय खाई नाही, कारण आहेच एवढं तर खाऊ दे म्हणून. आणि तूप कधीही खावं, असं नाही की तुपाने वजन वगैरे वाढतं, असं अजिबात नाही आहे.
आजी सांगत होती की तूप हे असं आहे, कसाचं अन्न म्हटलं जातं ना, ज्यातून चोथा अजिबात आपल्या शरीरामध्ये निघत नाही, त्यामुळे तूप एक चमचा का होईना खावं असं म्हणतात. आपल्या रेग्युलर ह्याचे जर बघायला गेलं तर थोडं का निघतंय, आपल्या फॅमिलीपुरतं बास होतं. तर पालक जे आहे ती मी पूर्ण चिरून घेतली. म्हणलं आज रविवार आहे आणि चला मुलांसाठी सगळ्यांसाठी आपल्यासाठी एक चांगली अशी थाळी बनवूया, ज्याच्या थ्रू बरं वाटेल की बाबा आज सुट्टी दिवशी मम्मीनं काहीतरी बनवलं, खायला बरं वाटलं. त्या हिशोबानं मी मला जेवढं लागतं तेवढं सगळं मी कटिंग करून घेतलं. भांडी मांडली, त्याच्यानंतर चहा ठेवला आणि पहिला जे काही असेल ते कटिंग झाल्यानंतर भोपळा जो आहे ना, दुधी भोपळा अर्धा, तो मी घेतलेला आहे. अर्धाच घेतलेला आहे कारण काप अर्ध्याचे बास होऊन जातात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही एक अखंड करू शकता, पण थोडंसं वेळ खाऊ आहे, अगदी खरपूस बारीक आपण भाजून घेतो ना त्यासाठी. तर थोडंसं चवीनुसार मीठ, लाल तिखट आपल्याला व्यवस्थित घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. अगदी हलकासा गरम मसाला, एवढं सगळं भुरळून थोडंसं ठेवून दिलेलं आहे मुरायला. आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये ना 1 चमचा बेसन आणि 1 चमचा रवा, त्याच्यामध्ये लाल तिखट, घरचं काळं तिखट, थोडासा गरम मसाला, थोडंसं मीठ, एवढं सगळं मी घालून ठेवलेलं आहे. त्याला काही भिजवायचं नाही, एकदम कोरडं ठेवायचं. अशा पद्धतीने पॅन असू दे, तवा असू दे, ज्याच्यामध्ये तेल व्यवस्थित त्याच्या खाली राहील, कारण काही तवे असे एकदम उतळ असतात, काही एकदम खोलगट असतात, त्यामुळे तसं नाही चालत. व्यवस्थित त्या पॅनमध्ये ना तेल पाहिजे सगळ्या चकतीच्या खाली. आणि बस जसं तुम्ही मासा फ्राय करता किंवा बटाट्याचे काप करता तशाच पद्धतीनं ह्या भोपळ्याचे करायचे. लक्षात ठेवा, कोणीसुद्धा जर आवडीने भोपळा खात नसेल, पण मी गॅरंटी देते की हा भोपळा प्रत्येकजण आवडीने खाणार. आणि जेव्हा गरम गरम करताय आणि तेव्हाच जर तुम्ही चपाती भाजीबरोबर जर खायला देताय तर ती मुलं त्याच्यावरतीच ती भाजी समजून खातील, एवढं छान लागतं. आर्यननं आज तेच केलं, मी इकडं काढल्या काढल्या ना इकडं त्याने रात्रीची शिळी चपाती होती सुरू केलं. लोणी बघा किती निघालेलं आहे. मला एक ताई सतत कमेंट करते की फूड प्रोसेसरचा फुल रिव्ह्यू दे, फुल रिव्ह्यू दे. काय सांगते, त्याच्यामध्ये एवढी जत्रा आहे, एवढ्या वस्तू आहेत, त्याचा जर मी रिव्ह्यू द्यायचं म्हटलं तर अखंड दिवस मला जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेवढं सगळं काय करू, ते कटिंग केलेलं वगैरे, मिक्सिंग केलेलं. त्यामुळे तुम्ही माझ्या डेली व्हिडिओमध्ये जर बघत असाल तर मी त्याचा टोटली रिव्ह्यू दिला आहे. म्हणजे कुठलीच गोष्ट अशी नाही आहे की त्यातून राहिलेली आहे. प्रत्येक गोष्ट मी शेअर करते, प्रत्येक गोष्ट अगदी कुठले कटिंगला कुठलं वापरलं, काय वापरलं. त्यामुळे मी तुम्हाला कायम सांगते की तुम्हाला डेलीच्या ह्याच्यामधूनच त्याचा वापर मिळत आहे. त्यामुळे स्पेशल असं मी नाही बनवू शकत, कारण त्याला वेळ पण जाणार आणि तेवढ्या सगळ्याचं काय करणार ना आपण. फुल डेमो व्हिडिओमध्ये वापरलेले जेवढे काय पदार्थ आहेत त्याचं काय करणार. बघू बाहेर घाण केली आहे. शेरू आहे का?
नाही.
आता पुढच्या भाज्या मला फोडणीला टाकताना लसूण पाहिजे होता, कारण मी आज लसुणी पालक बनवत आहे. लसुणी मेथी पण छान बनली जाते, पालक पण छान होत, त्याला ना लसूणच भरपूर लागतो. म्हणून म्हटलं खाली बसून आता कुठेही करून काही लसूण जो आहे ना तो वरती आणून ठेवला आहे.
सोलून घेऊन आली, एवढाच लसूण सोलला गेला. नंतर ना माझे नखं बघा हे असे काढून टाकलेले असतात, असं आग व्हायला लागली म्हणून म्हणलं लसुणी पालक करायला लागले, लसूण भरपूर लागतोय, पण म्हणलं आता जास्त नाही होत, कारण पुन्हा दिवसभर चचूर चचूर करते. असं कोणाकोणाला होते, मला होते, मला घाणेरडी सवय आहे नखं ना अशी पूर्ण जिबाळी आपण म्हणतो ना, ते जिबाळी लावून नखं काढायची, त्याचा प्रॉब्लेम हा होतो. म्हणून तुम्हाला माहिती आहे मुंबईच्या आईने नख वाढवले, तिला कमेंट पण आलते की नख काढून टाक, ते त्याच्यासाठी वाढवले तिनं. मला पण असं वाटतं की वाढवायला पाहिजे एक नख. आणि हो, पोळलेलं बघा हातावर. छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या होत असतात आपल्या घरात, म्हणजे स्वयंपाक करताना.
हा आहे डिसानोचा पास्ता. तर याचं जे मॅन्युफॅक्चर अँड पॅकिंग जे झालेलं आहे ते इटलीमध्ये झालेलं आहे. याच्यामध्ये आहे 100% ड्रम्स वेट आणि सेमोलिना. हे जे आहे ते हाय प्रोटीनने भरलेलं आहे. त्याच्या ज्या काही म्हणजे व्हरायटी येतात त्याच्यामध्ये हा पास्ता जो आहे तो बेस्ट पद्धतीने बसला जातो. 100% व्हेजिटेरियन प्रोडक्ट आहे. यामध्ये ना ट्रान्सफॅट नाही, कोलेस्ट्रॉल नाही, म्हणजे ह्या एक गोष्टी ज्या आहेत त्या आवडलेल्या आहेत मला या पास्त्या संदर्भात. यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल कलर वगैरे वापरलेले नाही आहेत. तर असं मी पॅकिंग जे आहे ते 1 kgमध्ये मागवले.
थोडंसं पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि जे आपली कांदा पात होती त्याच्या पुढचे जे कांदे होते ना ते कांदे तुम्ही अशा ह्याच्यात वापरू शकता, छान लागतात ते कांदे, किंवा त्या कांदा पातीमध्ये सुद्धा छान वाटतो. पण पातीला आणि ह्या कांद्याला थोडीशी फरक येते बघा टेस्टला, म्हणून मी काय केलं, तो जो होता ना पुढचा भाग कट करून पास्त्यामध्ये वापरलेला आहे. टोमॅटो घेतलेला आहे, सोबत शिमला मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर वाटाणा असेल तो घालू शकता किंवा मक्याचे कणसाचे दाणे असतील ते वापरू शकता. हे सगळं घातलं मी. सोया सॉस घातलेला आहे, रेड चिली सॉस घातलेला आहे, मेयोनी माझ्याकडचे संपलेले आहे आणि आता जास्त आणणार पण नाही आहे मेयोनी, पण हो आपलं टोमॅटो सॉस जे आहे ते पण घातलेलं आहे, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो थोडंसं ॲड केलं. हे सगळं मिक्स केल्यानंतर चीज जे आहे ते एक क्यूबमध्ये जे आहे ते टाकलेलं आहे. हे रेग्युलरचं आहे बरं का, हे काय मोझरेला चीज वगैरे नाही आहे. आणि बस झाकून ठेवून व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तूप एका साईडला माझं कडत आहे, तूप काय झालं ना की मी जरा बाहेर गेले डॉगींकडे, काय काय चालू होतं भांडाभांडी म्हणून, आणि ते खालून ना एकदम असा गॅस हाय असल्यामुळं ना एक साईचा असा लेअर तयार झाला होता. आणि आल्यानंतर मी असं फिरवते फिरवते बघते तर ना अशी पूर्ण साई त्याच्यावरून आलेली आहे वरती. असं आता पास्ता वगैरे झाला, एका साईडला काढून ठेवलेला आहे. आणि आता बनवणार आहे मी कांदापात. तर कांदापात ऑलरेडी चिरून डाळ वगैरे भिजत घालून ठेवलेली आहे. डाळ आणि कांदापात मिक्स जर भाजी केली, थोडं शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची जर टाकली तर छान होतं. तुमची ही ट्रिक्स आहे बघा, तुपामध्ये नंतर पाण्याचा शिपडा मारायचा. रवाळ एकदम दाणेदार तुमचं जर तूप यायचं असेल, व्हायचं असेल तर असं शिंपडा मारायचा. बघूया आता मी पहिल्यांदा मारलेला आहे शिंपडा, रवाळ येतं का काय येतं का असेल तो रिव्ह्यू जो आहे तो मी तुम्हाला देईन. त्याच्यासाठी ना ते थंड होऊ द्यावं लागणार, पूर्ण ते घट्ट होईल त्यावेळेला ते कळतं की बाबा कसं आहे, रवाळ झालं का न झालं. पण मनापासून आभारी बरं का, छोट्या छोट्या गोष्टी शिकवता मला त्यासाठी. असो भाजी बनवलेली आहे. आणि हो, एक ताई म्हणा मला सतत मागं लागले की तक्षशिला साडी जी आहे ती खोलून दाखव ताई, आणि मला बघायची आहे, मला गौरीसाठी घ्यायची आहे. पण प्रॉब्लेम काय होतो ना की त्या साड्या मी देण्यासाठी आणलेत आणि त्याची घडी वगैरे कसं मोडू. पण तरी पण सांगते, शिवानीची साडी मी खोलू शकते, मी तिला विचारते, जर ती म्हणली की बाबा हां खोला आणि हे करा, तर मग मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ते व्यवस्थित दाखवेन. याच कढईमधली भाजी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आणि सुरुवातीला लसूण टाकलेलं आहे. आणि जो काय आपला पालक आहे तो बारीक चिरलेला पालक जो आहे तो मी भाजून घेत आहे. बरेच जण पालक म्हणजे नुसती पानं घेतात, असं देठं वगैरे जास्त घेत नाही, पण कवळं होतं त्यामुळे मी घेतलेलं आहे.
अरे कसं झालंय? चांगलं झालं का तिखट वगैरे?
लसुणी पालकमध्ये ना कांदा घातला जातो, सोबत टोमॅटोची पेस्ट कोण कोण घालतं, पण मी टोमॅटो जो आहे तो कट करून घालणार आहे. कांदा मात्र मी 1.5 कांदा घेतलेला आहे आणि शेंगदाणा आणि सोबतच थोडंसं बेसन, फुटाणं असतात ना, फुटाणंसुद्धा वापरलं जातं. बेसन जे आहे ते भाजलेलं बेसन आहे, मी नंतर थोडंसं भाजून घेतलेलं होतं. ते तसाच डबा जर एअर फ्रायरमध्ये ठेवला तर ते व्यवस्थित भाजलं जातं, त्यामुळे मी थोडंसं ते भाजून घेतलं आणि त्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर मी घातलेला आहे लास्टला टोमॅटो. टोमॅटो थोडंसं विरघळलं की मग आपल्याला आपली जी पेस्ट आहे ती वापरायची आहे. आणि हो, याच्यामध्ये लसूण भरपूर लागतो. कोणी एवढ्या सगळ्या जागी लसूण वापरून आणि वरनं तडका पण देतात, पण मी काय तडका वगैरे दिलेला नाही, कारण हे काय आपलं हॉटेलचं वगैरे नाही आहे, घरातलं आहे, त्यामुळे होता होईल तेवढं सगळं कमी असावं म्हणून. कारण जे हॉटेलची ढाब्याची लसुणी पालक जी असते ना, असा सगळा तेलाचाच थर असतो, आपल्याला तसं नव्हतं करायचं, त्यामुळे मग मी एकदम कमी कमी तेल सगळ्या ह्याच्यात वापरलेलं आहे. आणि बस आता ती पेस्ट वगैरे ॲड केलेली आहे.
बेसन आणि शेंगदाणे. शेंगदाण्याची सालं काढा न काढा काही फरक पडत नाही, थोडासा कलरला फरक पडतो. आणि व्यवस्थित हे सगळं ग्रेव्ही शिजली की मग त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपला पालक, जो आपण व्यवस्थित भाजून घेतलेला होता. तूप सुरुवातीला म्हटलं थंड होऊ दे म्हणून पातेल्यात ओतून ठेवलेलं आहे, नंतर आता हे डब्यामध्ये वगैरे भरलं जाईल. असो, त्याच्यानंतर मी ताट केलं, चपाती आहे, दही आहे, काप आहेत, लसुणी पालक जो आहे आणि सोबतच कांदा पात आहे. अशा पद्धतीने आजचा बेत, गोडबीड काय केलेलं <laughs> नाही. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.